राहुल गांधी हा देशाचा राजकीय नेता आहे आणि ज्ञानेश कुमार हा पेड सर्वंट आहे. त्याला इमानदारीने काम केलं पाहिजे आणि जर तो समजा असं काम करत नसेल त्याला बरखास्त केलं पाहिजे, ही माझी खरी मागणी आहे. आणि राहुल गांधींनी हाच रेटा लावून ठेवलेला आहे. आणि म्हणून आम्ही अण्णा हजारेंना या सगळ्या गोष्टी सांगितल्या की अण्णाजी, तुम्ही आता शांत बसू नका, तुम्ही समाजसेवक आहात, तुम्हाला जनहितासाठी तुम्ही म्हणता मी 8 कायदे बनवले, तुम्हाला लोकपालचं विधेयक पाहिजे होतं, तुम्ही आंदोलन केलं. जर तुम्ही त्यावेळेला भाजप आणि RSS आणि अरविंद केजरीवाल यांना साथ दिली, मग आता बी राहुल गांधींना साथ दिली पाहिजे, कारण राहुल गांधी सुद्धा आमचा नेता आहे, राहुल गांधी सुद्धा आमचा नेता आहे आणि ते सांगतात ते खरं आहे. तर त्यावेळेला अण्णा त्यांनी सगळं ऐकून घेतलं. मी अण्णांना मुद्दाम बोललो, अण्णा फक्त ऐकून घेऊ नका, तुम्ही फक्त ऐकून घेऊ नका, कारण तुमच्यावर आज दोष येतोय की तुम्ही भाजपचे आणि RSSचे एजंट आहेत. हा कलंक तुम्हाला पुसून काढावा लागेल आणि तुमच्या मनात जर भय असेल तर आम्हाला सांगा. महात्मा गांधी मरेपर्यंत लढले, जयप्रकाश नारायण मरेपर्यंत लढले, मग तुम्ही का घाबरतात? नाही, तुम्ही आत्ता मैदानात आलं पाहिजे. मी सगळा असा आग्रह केला अण्णांना, पण अण्णांनी हू की चू केलं नाही. म्हणे मी वाचतो, बघतो आणि नंतर बोलतो. इथपर्यंत माझी एक मुलाखत झाली. त्यानंतर ॲडव्होकेट शिवाजीराव ढमाले पण बोलले. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला आम्ही राहुल गांधींचं नाव काढलं तर अण्णांचे जे रक्षक पोलीस होते त्यांनी आमचा जो फोटोग्राफर होता राकेश वाघ, त्याचा मोबाईल हिसकावून घेतला आणि त्याची फोटोग्राफी video शूटिंग बंद केली आणि शिवाय आमची जी काही video शूटिंग झाली होती ती पण डिलीट करून टाकली. म्हणजे मला असं वाटतं जर अण्णा एकेकाळी 2011-12 दिल्लीच्या रामलीला मैदानमध्ये 11 दिवस बसले होते उपोषणाला, असे अनेक वेळा उपोषणाला बसले अण्णा, मग आज तुम्ही जे बोलतात मी जे बोलतो हे व्हायरल करायला काय हरकत आहे, काय भीती आहे तुम्हाला? म्हणून मी असा जाब विचारला, याचं रेकॉर्डिंग त्यांनी दिलं नाही.